सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. आज आपण फाईन मॅनेजमेंटबद्दल पाहणार आहोत. सर्वप्रथम Fine Management हा ऑप्शन ओपन करायचा. त्यानंतर फाईन टाईपमध्ये थ्रो गार्बेज रोड हे आपण सिलेक्ट केलं. त्यानंतर नंबर टाकायचा ऑफेंडरचा. त्यानंतर झोन, आपला वार्ड, संबंधित ऑफेंडरचं नाव, त्याचा ॲड्रेस, ऑफेंसच्या ठिकाणचा ॲड्रेस, ऑफेंडरचा ॲड्रेस, जेंडर त्याचं असेल ते टाकायचं, एज टाकायची. त्यानंतर फाईन, त्याचा आपण ई चलन केलं त्याचा फोटो, तो सबमिट करायचा. त्यानंतर ऑफेंडरचा फोटो, तो क्लिक करून सबमिट करायचा. त्यानंतर दोघी फोटो शो झाल्यावर आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केलं की डाटा ॲड सक्सेसफुली असं आपल्याला दिसेल. तर आपलं हे सबमिट झालं. ते चेक करण्यासाठी आपल्याला फाईन कलेक्शन रिपोर्टमध्ये पाहता येईल. तिथं जाऊन आपण फाईन टाईप सिलेक्ट केला. ज्या फाईन टाईपमध्ये आपण त्याचं केलं आहे त्यात फाईन टाईपने सिलेक्ट केलं की आपल्याला दिसेल शिवाजीनगर XYZ mail, त्याचा नंबर, कुठला फाईन झाला, किती झाला, view offender photo and view.